नमस्कार, मी राजू अनवते. गेल्या आम्ही एक 9 ते 10 वर्षापासून ऐतिहासिक शस्त्रांचं प्रशिक्षण आमच्या करकंब गावामध्ये देत होतो. कारण दानपट्टा, लाठीकाठी हे आताचं जे प्रशिक्षण आहे ते या मूळ शस्त्रापासून खूप वेगळं आहे. कारण आजची लाठीकाठी असेल, दानपट्टा, तलवार असेल, हे पूर्ण वेगळ्या पद्धतीच्या होत्या. तर कुठंतरी मनामध्ये अशी खुणगाठ बसली की आपला इतिहास कसा होता. आपण कवायत कसरती म्हणून लाठीकाठी प्रशिक्षण देतोय, परंतु मूळ इतिहासाकडे जाणं ही आवड आमच्यात निर्माण झाली आणि त्या आवडीतून एका शस्त्रापासून आज जवळजवळ 325 वस्तू आमच्या संग्रहामध्ये आम्ही देशभरातून संग्रहित केलेल्या आहे. कारण जसजसं इतिहासामध्ये आपण जाऊ, जसजसं विहिरीची आपण खोली पाहण्यासाठी खाली जातो, तसतसं खाली जाऊ, तसतसं खोली समजते, तसं या इतिहासाची खोली आणि शस्त्रांची खोली आम्हाला समजत गेली. कारण शिवाजी महाराजांच्या काळात जी शस्त्र वापरली त्या शस्त्राबद्दलचे जे अपभ्रंश होते किंवा एक अतिशयोक्ती होती की 65 किलोची तलवार, हे एवढं मोठं वजन, चिलखत 40 किलोचं, असं काही नाही. शिवाजी महाराजांच्या काळातील सर्वात उत्कृष्ट आणि उत्कृष्ट पद्धतीच्या या ठिकाणी तलवारी आहेत. 1800 ग्रॅमचा फक्त दांडपट्टा आहे, कारण ते दोन्ही हातामध्ये दोन दांडपट्टे घेऊन लढायचं आहे, शत्रुसंघ लढायचं आहे, सह्याद्रीच्या कडाकपाऱ्यामधून ते धावायचं आहे, गनिमी कावा करायचा, अचानक हल्ला करायचा, तर अशी अवजड शस्त्र घेऊन ते सोपं नाही आहे. अशा अनेक गोष्टी आमच्या समोर येत गेल्या. अफजल खानाचा वध हा नुसत्या वाघनख्याने नसून तो बिचव्याने केलेला आहे, हे देखील आम्ही या अशा ठिकाणी प्रदर्शन ठिकाणी तरुण पिढीच्या, येणाऱ्या तरुण पिढीच्या मुलांच्या पालकांच्या मनामध्ये ह्या गोष्टी क्लिअर करतो, त्यांच्यामध्ये एक खरा इतिहास रुजवायचं काम करतोय. आजपर्यंत किमान एक 15 ते 20 प्रदर्शनाचे आम्ही कार्यक्रम केले. एका एका कार्यक्रमाला हजारो मुलं गावातल्या परिसरातल्या शाळा येतात, प्रदर्शनाला भेट देतात. तसेच शिवाजी महाराजांच्या काळातील होनची प्रतिकृती आहे, सुवर्ण होन, नंतर त्यानंतर शिवराय आहे, ब्रिटिशकालीन चलन आहे. एकंदरीत आपला जो युद्धाचा प्रसंग आहे, शिवाजी महाराजांचा पराक्रमाचा इतिहास आहे, त्या इतिहासातील ठासणीच्या बंदुकीपासून, वाघनखापासून, चिलखतापर्यंत, छोट्या छोट्या शस्त्रापासून ते सुवर्ण जडित अलंकार, रत्नजडित अलंकारापर्यंत सर्व वस्तू आपण संग्रह केलेला आहे. एवढंच ह्या आजच्या प्रदर्शनाचा योग की संभाजी महाराजांनी एका पंडिताला लिहिलेलं 21 फुटाचं दानपत्र, त्या दानपत्राच्या सुरुवातीला त्यांनी स्वतःच्या हातानं स्वलिखित लिहिलेल्या 4 ओळी म्हणजे महाराजांच्या इतिहासाशी आपण किती जवळ गेले हा प्रत्यक्ष अनुभव आणि पहिलाच तो आपण तो पत्र या ठिकाणी प्रकाशित केलं, या ठिकाणी प्रथमच लावलं. तर हे एक आनंदाची गोष्ट आहे की महाराजांच्या स्वलिखिताच्या 4 ओळीचं 21 फुटाचं दानपत्रसुद्धा आम्हाला या ठिकाणी पाहायला मिळालं. तर या इतिहासातील अशा गोष्टी आज आपल्याला इतिहासाची गरज आहे. आपले जीवनमूल्य जगत असताना देशासाठी, समाजाप्रती आपणही आपलं काहीतरी कर्तव्य आहे. इतिहास जिवंत ठेवणं असेल, आरोग्य, चारित्र्य हा इतिहास आपण आत्मसात करणं गरजेचं आहे. ते ह्या शस्त्रकलेच्या माध्यमातून, शस्त्र प्रदर्शनाच्या माध्यमातून आम्ही ते गेल्या एक 10 ते 15 वर्षापासून काम करतो. हे काम असंच पुढे चालू राहील. आणि आज या ठिकाणी शिवप्रेमी तरुण मंडळानं या ठिकाणी आम्हाला आमंत्रित करून देगावकरांना या शस्त्राचं प्रशिक्षण देण्याचा योग घडवून आणला, त्याबद्दलही आम्ही या तरुणांचे, ह्या शिवजयंती उत्सव मंडळाचे आभार मानतो आणि मी राजू अनवते या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.
मी तानाजी कांबळे, सहशिक्षक, शांता प्रभू प्रशाला आजनसोंड. आज देगाव या गावामध्ये शिवप्रेमी प्रतिष्ठान आणि युगंधर या बहुउद्देशीय संस्थेच्या संयुक्त विद्यमाने शिवकालीन शस्त्रास्त्र आणि त्या काळातील जे साहित्य वापरलं गेलं त्याचे उत्तम असं प्रदर्शन जिल्हा परिषद प्राथमिक शाळा देगाव या प्रांगणामध्ये आज आयोजित केलेलं आहे. या शस्त्रास्त्रांमध्ये लहान मुलांच्या दृष्टीने हे फार उत्तम असं सादरीकरण आहे, कारण मुलांना फक्त हेच माहीत आहे की ते इतिहास फक्त पुस्तकात शिकतात की की शिवाजी महाराजांनी असं केलं, शाहिस्तेखानाची बोटं कापली, पण त्या प्रत्यक्ष त्या तलवारी किंवा प्रत्यक्ष जे युद्ध साहित्य आहे ते कसं होतं आणि ते कसं वापरलं जात होतं याची माहिती छान प्रकारे इथं प्रत्यक्ष पाहायला मिळाली. आणि संस्थेचे जे अधिकारी आहेत त्यांनी खूप छान प्रकारे त्याचं विश्लेषण आणि सादरीकरण किंवा त्यांचं जे समजावून सांगण्याची पद्धत आहे ती खूप छान आहे. आणि हे जे एकंदरीत सगळा जो उपक्रम राबवला गेलेला आहे तो अतिशय उत्कृष्ट आहे. शिवप्रेमी प्रतिष्ठान देगाव, सर्व ग्रामस्थ आणि युगंधरच्या सर्व टीमचं मी अभिनंदन करतो आणि त्यांच्या पुढील कार्यास खूप शुभेच्छा देतो. धन्यवाद.
जिल्हा परिषद प्राथमिक शाळा देगाव येथे युगंधर आखाडा यांनी शिवकालीन शस्त्र व नाणी प्रदर्शन केले. नमस्कार, माझे नाव सोनाक्षी अमोल म्हणले. मी इयत्ता सातवीत शिकते. जवळपास चौथीपासून आपल्याला इतिहास सुरू होतो, पण इतिहासातील जे साधन असतील, साधन संपत्ती असेल तर ती साधन संपत्ती वेगवेगळे असे हत्यार असतील ते आम्ही पुस्तकातच आजपर्यंत पाहिले, पण आम्हाला समक्ष बघायची जी स्वप्न होते, इच्छा होती, ती आज आम्हाला साकार झाली. हे पाहून आमचे मन भरून आले. ही शस्त्र कशी बनवली हे आम्हाला प्रश्न पडतो की ही शस्त्र कशी बनवली असतील, कशी चालवली असतील, हे पाहून आमचे मन खूप भरून आले. आणि मला आमच्या शाळेत, आमच्या गावात यांनी शिवप्रदर्शन, शिवशस्त्रकालीन प्रदर्शन व नाणी यांचे प्रदर्शन केल्याबद्दल मी यांचे आभार मानते व
छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीनिमित्त.
आतल्या आत जखम हे जास्त करून बॉडीगार्ड वापरणार.